नमस्ते गणपते नमे प्रत्यक्षं तत्त्वमेव केवलं देवतायाः कृपाशीर्वाद प्राप्तेन.
नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. आमच्या सडगुडवळे गावाप्रमाणेच पिळणी गाव या कोल्हापूर जिल्ह्यातील मालवणी भाषा बोलणारा आणि कोकणाक म्हणजे कोकणी संस्कृती फॉलो करणारा एक गाव आहे. आणि त्या गावामध्ये गणपती बाप्पांची स्वयंभू मूर्ती असलेला एक गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये दरवर्षी माघी जयंती एकदम थाटामाटात साजरी केली जाता आणि यंदा पण आजची जी माघी जयंती आहे तर ती पण थाटामाटात साजरी करतली आहेत. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण आता मी जातलोय थोड्या वेळाने. तर आता आपण प्रवासाक सुरुवात करूया. तर मित्रांनो, आताच मी पिळणीक पोचलोय आणि पिळणीक बघू शकताय मस्त सजवलेला हा मंदिर आणि साऊंड पण लावलेलो मस्त वाटतं. आता मी तुमका बोर्ड दाखवतोय, मस्तपैकी सजवलेलो हा, केळीची पानं वगैरे लावून.
आता जर तुमका मंदिर दिसता तर ता पिळणी गावातील श्री देव रवळनाथाचं मंदिर हा नवीन बांधलेला आणि त्याच्या उजव्या बाजूक जर दिसता तर ता गणपती बाप्पांचं मंदिर आणि ही स्वयंभू मूर्ती आहे गणपती बाप्पांची.
मामा तियस रांधू.
तर ह्या बाजूक महाप्रसादाची तयारी चालू आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ असतले.
आता आपण श्री देव रवळनाथाचं दर्शन घेऊया.
तर आता गणपती बाप्पांचो महाअभिषेक होतलो आणि त्यानंतर मग सत्यनारायणाची पूजा पण हा आणि त्याची तयारी पण चालू आहे, तुम्ही बघू शकता.
ओम नमस्ते गणपते नमे प्रत्यक्षं तत्त्वमसि केवलं कर्तासि त्वमेव सर्वजगन्ब्रह्मादि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मे सत्यं वच्मे अवत्वं मां वक्तारं दातारं श्रोतारं दातारम् अवानुजानं पश्चातात् पुरस्तात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् वाङ्मय स्वचिन्मयः त्वमानन्दमय ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दासि प्रत्यक्षं ब्रह्मासि ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगन्मत्तो जायते सर्वं जगन् त्वयि मेषति त्वं भूमिरापोर्णुर्मः चत्वारि वाक्पदानि गुणत्रयातीतः कालत्रयातीतः मूलाधारस्थितोऽसि नित्यं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वम् अग्निर्णादितदन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुरसितं तारेण रुद्धमेतत्त्वमनुस्वरूपमकारो मध्यमरूपं नाथसन्धानं संविदा सन्देशा गणेश विद्या निजुर्गायत्री छन्दः गणपतिर्देवता एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्तं चतुरहस्तं पाशमङ्कुशधारणं रथं च सर्वविभ्रमोचरक्तलम्बोदरं शूर्पकं रक्तवासं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितम् आविर्भूतं सदृशाद प्रकृतेत् पुरुषात्परम् एवं ध्यायति योगिनां वरः। नमो व्रातपते नमो गणपते नमः प्रमदपते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमो नमः। गणपति बाप्पा ओम गणानां गणपतिं हवामहे कविं कवीनारूपमश्रवसं धरा एकामेकाला धरा की हात.
मोरया.
कविं राजमते नादामासना पात्रदेवाः महागणपते नमो नमः. महाभिषेकस्नानानि समर्पयामि. ऋतं वच्मे सत्यं वच्मे वत्वं मां वक्तारं दातारं श्रोतारं दातारं अवपश्चातात् पुरस्तात् चोर्ध्वातात् भूमिरा पुनरुर्वः चत्वारि अध्यायन्ति नित्यं ब्रह्मा त्वं विष्णु रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वं तारेण रुद्धमेतन्मनस्वरूपम् अकारं मध्यमरूपं नादसन्धानं संविधा सन्देशा गणविद्या निजुर्गायत्री छन्दः. यज्ञोपवीतार्थे अक्षताञ्च समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षताञ्च समर्पयामि. खालच्या पण लावा जरा जरा लावा. हे घ्या, एक एक फुल घाला घाला सगळ्यांना. ऋतुकाल भोग पुष्पाणि समर्पयामि. घाला. सगळं मग करून घेतो मी. धूप दीपम समर्पयामि. थांब थांब, घालतोय घालतोय बरक्यादा ये बरक्या मा घालतोय मी.
कशी करूया?
लांब हारे.
अरे हो, करायचं दोन्ही बाजू बांधला ना, एक
नाही नाही, मी पटकन बांधतो.
बस.
सुख करता दुःख हरता.
जय देव जय देव.
आरती ओवाळू.
देव परिवार सुंदर मनहारी पंचानन मनमोहन वरदारी जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव राम त्रिकोणी अवतार त्रैलोक्य रामा जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आदि गोविंदा आदि भवचिंता जय देव जय देव वाराहीच्या वल्लभा पाही दुर्गा जय देव जय देव वाळू आरत्या कुरवंट्या येती चंद्रभागे मध्ये सोडून येती पताका विश्वनाथ पंढरीचा महिमा वर्णावा जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाही दुर्गा जय देव जय देव आरती श्री देवरवरनाथा श्री देवरवरनाथा चौऱ्याऐंशी तो भारी चौऱ्याऐंशी तो भारी देवा तुझ भक्ती भावे
क्षेत्र व्हावे देवा तीर्थक्षेत्र व्हावे. तुझ्या मांडवीमध्ये, तुझ्या मांडवीमध्ये देवा आम्हा रक्षावे.
ओवाळू आरती श्री देवनाथा श्री देवनाथा चौऱ्याऐंशी तो भारी चौऱ्याऐंशी तो भारी दक्षिण मुख तू दक्षिण पदी तुझे सन्मुख देवा तुझे सन्मुख उत्तर मुख होऊनी उत्तर मुख होऊनी पावती उत्तर निशंक माझे पैसा पावती तुझ्या परिभाग देवा तुझ्या परिभाग राजा भवाने राजा भवाने उत्तरे कैगर ओवाळू आरती श्री देवनाथा श्री देवनाथा चौऱ्याऐंशी तो भारी चौऱ्याऐंशी तो भारी
दीनदयाळा श्री सत्यनारायण देवा, दीनदयाळा श्री सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा श्री सत्यनारायण देवा. आवडते पुंजिता सर्व घातियले, त्या पापाने संकटी पडून दुःखही भोगियले, त्या पापाने संकटी पडून दुःखही भोगियले, देवा दुःखही भोगियले. दीनदयाळा श्री सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा श्री सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा श्री सत्यनारायण देवा.
कुठं आजूबाजूला बसण्याची, मंदिरामध्ये बसण्याची व्यवस्था त्यांची करावी. पाहुणे मंडळींना मंदिरामध्ये बसण्याची व्यवस्था करायची आपण.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पिळणकर भाऊंनो, खास तुमच्यासाठी सांगतोय, तुमच्या गावातलो व्हिडिओ आहे, त्यामुळे सगळीकडे ग्रुपवरती वगैरे शेअर करा आणि तुमच्या कॉन्टॅक्ट्समधील पण लोकांनी शेअर करा आणि स्टेटसला पण लिंक लावूक विसरू नका. आणि तुमचा गाव खरंच माका खूप आवडता, कारण सडेगोडवळे गावासारख्याच पिळणी गाव पण आहे आणि निसर्ग आणि वातावरण तिथलं एकदम माझ्या गावाप्रमाणेच वाटतं, त्यामुळे खूप भारी वाटतं पिळणी गावात येऊक. आणि <laughs> आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आता काळजी घ्या आणि सोयीन रवा. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया आपण. Bye bye.